केसावर भांडी घेणाऱ्या महिलांनो, सावध व्हा. केसावर भांडी घेतल्यास महिलांच्या जीवाला धोका. केसावर भांडी घेतल्यानंतर तुमच्या आयुष्यात काय घडतं हे ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. केस देऊन भांडी घेणं तुम्हाला किती महागात पडू शकतं आणि त्याचे किती दुष्परिणाम तुमच्यावर होतात हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल. केस देऊन भांडी घेणं ही अशी चूक जी जर तुम्ही केली तर तुमचं इतकं मोठं नुकसान होतं ज्याची कल्पनाही तुम्हाला येत नाही. केस देऊन भांडी घेणं महिलांची एक वाईट सवय आणि या सवयीमुळे तुमचं इतकं मोठं नुकसान होणार आहे याची कल्पना देखील तुम्ही करू शकत नाही. ही सवय तुम्हाला किती महागात पडू शकते हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. आज व्हिडिओमध्ये केस देऊन भांडी घेतल्यानंतर त्याचे काय दुष्परिणाम भोगावे लागतात, काय नुकसान होतात जे तुमच्या लक्षात येत नाही, पण जेव्हा लक्षात येतात तेव्हा हादरा बसल्याशिवाय राहत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर केसावर भांडे घेतले असतील किंवा घेण्याचा विचार करत असाल तर त्याचे तुमच्यावर काय दुष्परिणाम होतात, काय नुकसान यामुळे होतं याची संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत की जी प्रत्येक व्यक्तीला खूप गरजेची आहे. महिलांची एक वाईट सवय जिथे संपूर्ण घराचं नुकसान होतं. आता जगात प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः महिलांना काही ना काही सवयी असतात, पण काही सवयींमुळे दुष्परिणाम भोगावे लागतात. अशा सवयी आहेत की ज्यामुळे तुमच्या आयुष्याची राख रांगोळी होऊ शकते. ही अशी सवय जी तुम्हाला प्रचंड महागात पडू शकते, त्याचे परिणाम काय होतात हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. मग ही सवय आहे केस देऊन भांडे घेण्याची सवय. पहा, आजकाल जग धावपळीचं झालंय, ज्यामध्ये महिला शरीराची काळजी घेत नाही, मग त्यांना मानसिक शारीरिक आजार होतात, ज्याचा परिणाम म्हणून त्यांची केस गळती होते. आता ही समस्या प्रत्येक महिलांनाच भेडसावते. गावाकडे महिला हे गळालेले केस किंवा विचरताना कंगव्यात अडकलेले केस जमा करतात, कुठेतरी त्याचा स्टॉक करतात आणि मग खेड्यापाड्या या केसांच्या बदल्यात भांडी घेतली जातात, जी नंतर घरात वापरली जातात. हीच मोठी समस्या आहे. पहा, केसावर भांडी घेण्याची जी सवय आहे, जी सवय तुमचं मोठं नुकसान करू शकते, तुमच्या लक्षात देखील येणार नाही, पण तुमचं नुकसान प्रचंड होत असते. तुम्ही पाहिलं असेल, गावाकडे छोट्या छोट्या किंवा छोट्या शहरांमध्ये बरीचशी लोक आहेत ती सायकलवर येतात किंवा छोट्याशा एखाद्या गाडीमध्ये येतात, ज्यांच्याकडे भरपूर भांडी असतात, प्लास्टिकच्या वस्तू असतात, घरात उपयोगी पडणाऱ्या बऱ्याचशा प्लास्टिकच्या स्टीलच्या वस्तू असतात. त्यांच्या गाडीला भोंगा लावलेला असतो किंवा ते तोंडाने ओरडत असतात. मग ते ज्यावेळेस गावात येतात तर ते काय करतात की त्या महिलांकडून केस जमा करून घेतात आणि त्याच्या बदल्यात भांडे देत असतात. आता या प्रकारामुळे, या सवयीमुळे, केस देऊन भांडे घेतल्यामुळे तुमच्या घरावर मोठं संकट येऊ शकतं, तुमच्या आयुष्यात समस्या निर्माण होऊ शकतात. अतिशय महत्त्वाची माहिती आता इथून पुढे आपण जाणून घेतोय. पहा, ज्यावेळेस ही लोक तुमच्या घरापुढे येऊन बसतात, तुम्हाला म्हणतात केस आहेत का, आणि तुम्ही ज्यावेळेस घरातून केस घेऊन येतात आणि त्यांच्या हातात देतात, ते अंदाजेच केसांवरून तुम्हाला एखादं छोटं मोठं भांडं त्यांना वाटेल ते भांडं देऊन टाकतात आणि तुम्ही खुश होऊन जाता. पण लक्षात घ्या, हे जे केस आहेत हे जे केस ते ज्यावेळेस ते त्यांच्याकडे ठेवतात आणि तिथून पुढे सगळा गेम सुरू होतो. आता तुम्ही पाहिलं असेल की केस जे असतात, जर या केसांच्या भांडी म्हणजे साधारणपणे त्या केसांवर भांडी दिली जातात. बऱ्याचशा महिलांचे केस तुटलेले असतात, तर काही जे आजारपणामुळे गळलेले असतात, तर या केसांच्या बदल्यात भांडी दिली जातात. ही भांडी घेतल्यामुळे काय दुष्परिणाम तुमच्यामध्ये होतात हे आता जाणून घ्यावं लागेल. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहितीकडे आपण वळतो आहोत. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला धार्मिक दृष्टिकोन याच्या मागचा काय आहे ते समजून सांगणार आहे. पहा, या केसांचं नेमकं पुढं काय होतं, तुम्ही केसावर भांडी घेतल्यामुळे तुमचं काय नुकसान होतं धार्मिक पद्धतीनं ते तुम्हाला सांगणार आहे. पहा, हा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्याचा किंवा अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा प्रयत्न नाही, पण तुम्हाला समजून सांगायचं आहे की तुमच्या केसाचं मूल्य नेमकं आहे, धार्मिक ग्रंथात नेमकं काय लिहून सांगितलेलं आहे, केस देऊन भांडी घेणं याने तुमच्या आयुष्यात काय परिणाम होतात जे तुमच्या लक्षात येत नाही, पण जेव्हा लक्षात येतात किंवा ज्याचे परिणाम दिसतात तर ते तुमच्या पायाखालची जमीन सरकवतात. पहा, आता ही जी भांडी तुम्ही घेतली, ही भांडी काय तुम्ही घरामध्ये रॅकवर ठेवत नाही. या भांड्याचा वापर तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी करतात किंवा काही वेळा त्याच्यामध्ये भाजी ठेवण्यासाठी किंवा त्यामधनं भाजी वाढण्यासाठी तुम्ही या भांड्याचा वापर करतात किंवा डायरेक्ट खाण्यासाठी देखील वापर करत असतात. छोट्याशा भांड्याच्या लालसेपोटी तुम्ही ही केस त्या ठिकाणी त्या माणसांच्या हातामध्ये देतात. पण शास्त्रामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव हा खूप महत्त्वाचा असतो. आपले जे केस आहेत या केसांना लक्ष्मीचं प्रतीक मानलेलं आहे. शास्त्रामध्ये सांगितलेली ही माहिती आहे, त्यामुळे ही लक्षपूर्वक ऐका, कारण की बऱ्याचशा लोकांना हे माहिती नाहीये. हळूहळू आपल्या या चुकांमुळे आपण आपल्या घराचं किती मोठं नुकसान करतो. आपल्या घरातली लक्ष्मी आपण विकू शकतो का? नाही ना. पण आपण त्या भांड्याच्या लालसेपोटी, छोटं 100-200 रुपयाच्या भांड्यापोटी आपण आपले मौल्यवान केस, ज्याला लक्ष्मीचं रूप मानलेलं आहे, ते देऊन टाकतो. तुम्ही अजिबात केलं नाही पाहिजे. पहा, जर तुमच्या केसाला लक्ष्मीचं रूप दिलेलं आहे तर त्यामुळेच ते तिरुपती बालाजी मंदिरामध्ये केस दान करणं श्रेष्ठ मानलं जातं, कारण तिथे ते भक्तीने अर्पण केलं जातात. पहा, यामुळे घरात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. पण केस विकणं हे वेगळं आहे. शारीरिक आजार, PCOD किंवा हार्मोनल असंतुलनामुळे केस गळतात आणि गरीब महिला हे केस साठवून ठेवतात. त्यांना वाटतं यातून फायदा होतो, दोन पैसे भांड्याला वाचतात, भांडे घरामध्ये येतात. पण नकळत धार्मिक शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की त्यामुळे घरात गरिबी वाढते. असंही बनलं जातं. केस दान करणं पुण्याच आहे, पण विकणं 100% चुकीचं आहे. विकलेल्या केसांमुळे घरातून सकारात्मक ऊर्जा निघून जाते असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. पहा, आता केस दिल्यानंतर जी भांडी आहे तर ती भांडी आपण घेतो तर त्याचा घरामध्ये सर्रास वापर होतो, स्वयंपाकासाठी वापर होतो, आपण भांड्यामध्ये ते अन्न शिजवण्यासाठी वापरतो, अन्न ठेवण्यासाठी, काही वेळा खाण्यासाठी आपण डायरेक्ट त्याचा वापर करत असतो. या भांड्यामुळे आपल्या पोटात नकारात्मक ऊर्जा जाते असंही काहींचं म्हणणं आहे. यामुळे घरात गृहदोष वाढतात, घराची प्रगती खुंटते, केस विकून श्रीमंती मिळत नाही, उलट गरिबी वाढते असेही भरपूर लोकांचं म्हणणं आहे. पहा, जसा कोणताही शरीराचा अवयव विकून आपण पैसे तर घेत नाही ना, तर केस देखील आपल्या शरीराचा अमूल्य अवयव आहे.
म्हणूनच शास्त्रात सांगितलं आहे की तिरुपतीमध्ये आपल्या केस, जे आपला अमूल्य अवयव आहे, तो दान करणं पवित्र मानलं जातं. विकलेले केस नकारात्मक ऊर्जा आणतात असंही मानलं जातं. पुरुषांच्या नोकरी व्यवसायात अडथळे येऊ शकतात असंही शास्त्रामध्ये सांगितलं गेलंय. मग नेमकं या केसांचं काय करायला पाहिजे की जेणेकरून तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल आणि ते कचऱ्यात टाकण्यापेक्षा त्याचा काय वापर केला पाहिजे की ज्यामुळे तुम्हाला पुण्याचं ते होईल. तर हे जे केस आहेत, हे केस तुम्ही ज्यावेळेस देतात, ज्या भांड्यावाल्याला देतात किंवा कुठल्या एखाद्या विक्रेत्याला देतात, तर नेटवर सर्च केल्यानंतर आम्हाला असं आढळलं की ही केस असतात तर या केसांचा मोठा व्यापार होतो. पूर्ण जगभरामध्ये भारत सगळ्यात जास्त केस निर्यात करतो किंवा अख्ख्या जगाला भारत सगळ्यात मोठा केस पुरवणारा देश आहे. अतिशय कमी पैशात, अतिशय कमी मोबदल्यात हे केस तुमच्याकडून घेऊन जातात. या केसांचा वापर विग बनवण्यासाठी म्हणजे खोटे केस बनवण्यासाठी होतो. हेअर एक्सटेन्शन किंवा ब्युटी इंडस्ट्रीमध्ये याचा वापर होतो. उदाहरणार्थ हे लांब, निरोगी आणि नैसर्गिक केसांचा रेट आहे तो मार्केटमध्ये 5,000 रुपयापासून 20,000 रुपये किलोपर्यंत असतो. मग यापैकी तुम्हाला किती मिळतात? कदाचित एखादं भांडं, एखादी छोटी वस्तू. याचा अर्थ तुम्ही तुमचे मौल्यवान केस अत्यंत कमी किमतीत विकत आहात. यातून जो नफा आहे तो व्यापारी आणि उद्योग कमावतात. याउलट धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही तुमचे केस विकल्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते असंही धार्मिक दृष्टिकोन त्यामध्ये पाहायला मिळालेला आहे. आता अशा पद्धतीने याचा व्यापार होत असतो. त्यामुळे मानवी केस शास्त्र काय सांगतं ते पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण हे जे केस आहे याचा व्यापार होत आहे विग बनवण्यासाठी. इंटरनेटवर सर्च केल्यावर असंही लक्षात आलं, अमेरिका, त्याबरोबर जर्मनी, जपान, त्याबरोबर इंग्लंड अशा देशामध्ये भारतातून आलेल्या केसांना निर्यात केलं जातं आणि विशेषतः हे केस जमा केलेले आहे ते सगळे एका ठिकाणी जमा केले जातात, ते स्वच्छ केले जातात, त्यांचं सॉर्टिंग केलं जातं. म्हणजे लांब केस बाजूला, बारीक केस, पातळ केस, काळे केस, पांढरे केस अशा पद्धतीने त्याचं सॉर्टिंग केलं जातं, त्याचं वर्गीकरण केलं जातं आणि त्या वर्गीकरणानुसार त्याचा भाव ठरतो. आता याचा वापर जो आहे तर तो केसांच्या उपचारासाठी त्या ठिकाणी होतो. ज्यांचे केस उपचारामुळे गळालेले आहे किंवा काही लोकांना एकदम टक्कल पडलेलं आहे, त्यांना मग ही केसाची टोपी किंवा त्याला विग असं म्हणतात, तर ती विग बनवण्यासाठी हे खरे केस वापरून नैसर्गिक विग बनवली जाते. ज्याला केस नाही ते त्याला घेऊ शकतात. सिनेमा सृष्टीमध्ये, पिक्चरमध्ये काम करणारी लोक, नाटकात काम करणारी लोक, तर त्यांना देखील वेगवेगळे अवतार धारण करण्यासाठी, वेगवेगळे रूपं बनवण्यासाठी या केसांचा विगचा वापर.